केबीएच विद्यालय मालेगाव कॅम्प येथे पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रफुल्ल निकम होते. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेले प्राचार्य प्रफुल्ल निकम, उपप्राचार्य नितीन गवळी, पर्यवेक्षक राजेश धनवट, पर्यवेक्षक केशव देवरे, पर्यवेक्षक वाल्मिक दासनूर, व्याख्यात्या अनिता भामरे, विद्यार्थी प्राचार्य विवेक कोटावदे वडे, विद्यार्थी उपप्राचार्य चिन्मय अहिरे, विद्यार्थी पर्यवेक्षक वेदांत सोनवणे, संस्कार पाटील यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यालयातील सर्व गुरुजनांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे विद्यालयाच्या वतीने शिक्षक दिनाप्रसंगी शिक्षकाची भूमिका निभावणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. क्रीडा शिक्षक शशिकांत पवार यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार मिळाल्याने त्यांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यानंतर विवेक कोठावदे, चिन्मय अहिरे, संस्कार पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या व्याख्यात्यांनी चांगला शिक्षक नुसता एक विषय शिकवत नसतो, तर तो विद्यार्थ्यांमध्ये जीवन मूल्य रुजवत असतो, असे उद्गार आपल्या व्याख्यानातून काढले. प्रास्ताविक वेदांत सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन संभाजी पगार यांनी केले. या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षित नेरकर यांनी मार्गदर्शन केले आहे. परीक्षित नेरकर यांनी मार्गदर्शन केले आहे.